नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवणार आहोत. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी इथे लाडू बनवून घेतलेले आहेत. खूप मऊसूत असे लाडू होतात, महिनाभर छान टिकून राहतात, अगदी दूध पाणी न वापरता. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवून घेतलेले आहेत. हे बघा, एक आपल्याला तोडून दाखवते, एकदम छान मऊसूत असा झालेला आहे लाडू. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. कढई गरम करायची आहे, गॅस एकदम बारीक करायचा आहे. आता इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध तूप मी घालून घेते. तूप गरम झालं का याच्यामध्ये अर्धा किलो बारीक रवा घालून घ्यायचा आहे. जो चिरोटी रवा असतो तो रवा घेतलेला, एकदम बारीक रवा असतो तो घ्यायचा आहे. घालून घ्यायचा आहे रवा याच्यामध्ये आणि तुपावरती आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. अर्धच तूप घेतलेलं आहे मी सुरुवातीला, एक दहा मिनिटानंतर उरलेलं तूप आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, गाठी याच्यातल्या मोडून घ्यायच्या आहेत. अगदी लो फ्लेमवरती रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, याच्यातल्या गाठी मी इथे पूर्णपणे मोडून घेतलेल्या आहेत. अगदी लो फ्लेमवरती रवा आपल्याला कंटिन्युअस हलवत भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ दहा मिनटं मी इथे रवा छानपैकी भाजून घेतला आहे. आता उरलेलं जे साजूक तूप होतं ते सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अजून दहा ते पंधरा मिनटं रवा आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. रवा हा मंद आचेवरती पंचवीस मिनटं तरी भाजून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू असे कच्चट लागत नाही आणि छान टिकून राहतात, लाडू खराब होत नाहीत. हे बघा, जवळजवळ इथे मी वीस एक मिनटं रवा छानपैकी भाजून घेतलेला आहे. रव्याचा रंगही बदलला आहे आणि वासही खूप छान सुटलेला आहे. हलकासा गोल्डन रंग आलेला आहे रव्याला. हे बघा, जास्त ब्राऊन करायचा नाही आहे रवा आपल्याला. अगदी मंद आचेवर पंचवीस मिनटं तरी रवा छानपैकी भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रवा छान फुलतो आणि भाजलाही छान जातो. हे बघा, इथे रवा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये दोन चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं का चव अजून छान लागते. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. मी इथे एक कप साखर मिक्सरवरती दळून घेतलेली आहे. जर आपण पिठी साखर घेत असाल तर सव्वा कप पिठी साखर घ्या. वजनाने मी साडेतीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, मिक्सरवरती दळून बारीक करून घेतलेली आहे. ती आता याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. लक्षात ठेवा की गॅस बंद केल्यानंतरच याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातल्या गाठी पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. साखर मिक्स व्हायला थोडासा वेळ लागतो, एक तीन चार मिनटं हे छानपैकी हलवून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित साखर मिक्स करून घ्यायची. रवा गरम असतानाच साखर घातली का छानपैकी याच्यामध्ये मिक्स होते आणि हलकासा ओलावा पण येतो मिश्रणाला. आता हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने असं एकत्र करून घ्यायचं आहे, हलकंसं दाबून घ्यायचं आहे हे, हे बघा. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. जवळजवळ एक ते दीड तास हे आपण असंच झाकून ठेवणार आहोत. मिश्रण छानपैकी सेट होतं, याच्यामुळे लाडू एकदम मऊसूत होतात आणि सहज वळले जातात. जवळजवळ एक ते दीड तास मी हे झाकून ठेवलं होतं. मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे बघा, बाइंडिंग खूप छान येतं लाडू करण्यासाठी मिश्रणाला. हे बघा, आपण पाहू शकता. या स्टेजला सुद्धा आपण लाडू बनवू शकतो, पण आपण एक एक्स्ट्रा स्टेप करून अगदी पेढ्यासारखे मऊसूत लाडू बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. अगदी वीस सेकंदासाठी आपल्याला हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण अगदी पेढ्यासारखं मऊसूत होतं आणि लाडू खाताना करकरीत असं लागत नाही. हे बघा, इथे मी वीस सेकंदासाठी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. एकदम छान मऊसूत असं मिश्रण तयार झालेलं आहे. बाकीचं मिश्रण पण याच प्रकारे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे लाडू तयार करण्यासाठी आपलं मिक्सचर तयार झालेलं आहे. अगदी पेढ्यासारखं मऊसूत असं झालेलं आहे. अशा पद्धतीने लाडू केले की अजिबात करकरीत असं लागत नाही, खाताना अगदी मऊसूत लागतात आणि सहज वळले जातात. आता लाडू वळून घेऊयात. आपण याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप पण घालू शकतो. हलकेसे तुपावरती परतवून घ्यायचं आणि मग घालायचे ड्रायफ्रूट्सचे काप. मी इथे प्लेन लाडू वळून घेतलेला आहे. बघा, अगदी सहज लाडू वळले जातात आणि खूप छान होतात. बाकीच्या लाडूंना मी थोडेसे पिस्ताचे काप लावून घेतलेले आहेत. लाडू दिसायला खूप सुंदर दिसतात, त्याच्यामुळे आपल्याला हवे असेल तर थोडे मनुकासुद्धा लावून घेऊ शकता. इथे मी सगळे लाडू याच प्रकारे बनवून घेते. ह्या साईजचे जवळजवळ वीस ते बावीस लाडू तयार होतात ह्या प्रमाणामध्ये. हे बघा, इथे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर नक्की ह्या पद्धतीने बिना पाकाचे रव्याचे लाडू तयार करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एक लाडू मी आपल्याला तोडून दाखवते, एकदम छान मऊसूत असा झालेला आहे, आपण पाहू शकता. तर माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.